मोहोळ तालुक्यात 2009 पासून राखीव झालेल्या मोहोळ मतदारसंघात परमनंट आमदार म्हणून ओळख असलेल्या माजी आमदार राजन पाटील यांचे राजकीय पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी वेळोवेळी तालुक्यातील पाटील समर्थकांकडून होत होती. पक्षनिष्ठा सांभाळत पाटील परिवारानेही प्रत्येक विधानसभा निवडणुकीत पक्ष जो उमेदवार देत आला त्यास मोठ्या मताधिक्याने निवडून आणले आहे. याच पार्श्वभूमीवर अखेर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मोहोळवासियांना दिलेला शब्द अखेर पाळला असून 27 सप्टेंबर रोजी पाटील यांची राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी नियुक्त केली आहे. मोहोळचे माजी आमदार अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजन पाटील यांना राज्य शासनाने राज्यमंत्रीपदाचा दर्जा दिला असून त्यांची महाराष्ट्र राज्य सरकार परिषदेच्या अध्यक्षतेपदी निवड करण्यात आली आहे. राज्याच्या सहकार विभागाने 27 सप्टेंबर रोजी हा शासन निर्णय काढला. 27 सप्टेंबर 2024 पासून पुढील 3 वर्ष किंवा पुढील आदेश येईपर्यंत राजन पाटील यांची या पदावर नियुक्ती राहणार असल्याचे शासन निर्णयामध्ये म्हटले आहे. राज्यामध्ये महायुतीचे सरकार आले त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार हे महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी झाले. यावेळी राजन पाटील हे सुद्धा अजित पवारांसोबत गेले. मागील तीनही टर्म मोहोळमधून राजन पाटील यांनी राष्ट्रवादीचा आमदार निवडून आणला आहे. त्यामुळे अजित पवारांनी त्यांना बक्षीस म्हणून या मोठ्या पदावर बसवलेले आहे. या निवडणुकीबद्दल राजन मालकांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Vitthal Jadhav, star Maharashtra news, Pandharpur.